Dhule शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या तापी जलवाहिनीला जणू गळतीचा शाप लागला आहे. रोज कुठे ना कुठे गळती लागत असल्यामुळे हजारो लिटर शुद्ध पाण्याची नासाडी होत आहे. त्यामुळे मनपा प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन या गळतीची दुरुस्ती करावी अशी मागणी होत आहे. शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या तापी जलवाहिनीला गळत्यांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे. या संदर्भात मनपाच्या पाणी पुरवठा विभागातील संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांना वारंवार सांगूनही कुठलीच उपाययोजना होत नाही. कारण संबंधित कर्मचाऱ्यांनाच पाण्याची नासाडी करण्याची सवय पडली असावी असे म्हणायला नको. सध्या तर सोनगीर बाभळे शुद्धीकरण केंद्रासमोरील तापी जलवाहिनीला मोठ्या प्रमाणात गळती लागून हजारो लिटर पाण्याची नासाडी होत आहे, तरी याकडे लक्ष दिले जात नाही. यामुळे या नासाडीची दुरुस्तीसाठी परिसरातील नागरिक आता मनपाकडे नसून माता हिंगलाज वृत्तवाहिनीकडे तक्रार करतात व वृत्तवाहिनीच्या बातमीपत्रातून संबंधित प्रशासनास जागं केलं जातं व दखल घेऊन जलवाहिनीच्या गळत्यांची दुरुस्ती केली जाते. मात्र या दुरुस्तीला आठवडा उलटत नाही तेवढ्यात पुन्हा जलवाहिनीला गळती लागली. यामुळे Dhule शहराला पाणी पुरवठा कमी होतो आणि पुन्हा पाण्याचा प्रश्न पेटतो. त्यासाठी मनपा प्रशासनाने कठोर उपाययोजना करून या गळत्यांची दुरुस्ती करावी, जेणेकरून गळत्याही लागणार नाहीत व शहराला पाणी पुरवठा कमीही होणार नाही.